नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बांगलादेश सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे. ते काय आहे परिपत्रक आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सकाळपासून पाहतोय सोशल मीडियावरती सर्व कांद्याचे जे चॅनलवाले आहेत ते सर्व परिपत्रक दाखवत आहेत की बांगलादेशने कांदा आयात संदर्भात, निर्याती संदर्भात भारत सरकारकडे काय मागणी केली आहे, ते आपण या व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, खरंच का कांदा मागणी केली आहे का, निर्याती संदर्भात भारताकडे काय मागणी केली आहे हे आपण या परिपत्रकामधून जाणून घेऊयात. मित्रांनो, हे हिंदीमधून परिपत्रक आहे, आपण याचं मराठीमधून ट्रान्सलेट केलं आहे. काय आहे परिपत्रक जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेश सरकारने हे परिपत्रक काढलं आहे. अतिरिक्त सचिव वाणिज्य मंत्रालय ढाका येथून हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, काय आहे मराठीमध्ये माहिती घेऊयात. मोठ्या आदराने आम्ही तुम्हाला कळवत आहोत की यावर्षी आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन झाले आहे, ज्यामुळे देशात कांद्याची बाजारपेठ आहे. याचे एक कारण आहे, कारण म्हणजे बांगलादेशातील शेतकरी आणि व्यापारी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पाणी संकट किंवा कांद्याच्या संकटात त्यांच्या क्षमतेनुसार कांद्याची साठवणूक करतात, जेणेकरून त्याचा पुरवठा आणि विक्री करता येईल, जेणेकरून देशातील ग्राहकांना वाजवी किमतीमध्ये कांदा पुरवठा होईल व त्याचे पदार्थ खरेदी करता येतील. परंतु यावर्षी कांद्याच्या साठवणुकीसाठी अनुकूल हवामान नसल्याने कांदा साठवणूक न ठेवता बाजारात विकला जात आहे. हे देशासाठी सुरक्षित नाही. येथे कांदा बाजार अकाली अस्थिर होण्याची शक्यता आहे. जर कांदा परदेशातून कांदा आयात केले गेले तर शेतकरी शक्य तितके कांदा संवर्धन पद्धती अवलंबतील, जरी त्यांना खूप त्रास सहन करावा लागला तरी, यामुळे आपल्याला बाजारात कांदे घरगुती देखील वेळेपूर्वी मिळतील असं पुढं परिपत्रकामध्ये म्हटलं आहे की दुसरीकडे आम्हाला असे कळले आहे की भारतात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि पुरामुळे बराच कांदा नष्ट झाला आहे. या कारणास्तव भारत सरकार संकटाच्या काळात विविध अडथळे निर्माण करून कांदा उत्पादनांची निर्यात थांबवण्याचे आदेश जारी करू शकते. यापूर्वी आपण पाहिले आहे की भारत सरकारने सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यात कांद्याची निर्यात थांबवली. त्यावेळी परदेशातून मोठ्या संकोचाने 2 ते 3 महिने आयात करून आम्हाला बाजारपेठ स्थिर ठेवता आली नाही. बरेच लोक जहाजाने कांदे आयात करतात, परंतु जर विविध कारणामुळे कांदा जहाजावर खराब झाला किंवा नष्ट झाला, त्यामुळे आयातदारांचे भांडवल नुकसान होते. या परिस्थितीत आमची नम्र विनंती आहे की देशांतर्गत पुरवठा संपण्यापूर्वी IP उघडून देशातील कांद्याची आपत्कालीन आयात पूर्ण करण्यासाठी योग्य पाऊल उचलली पाहिजे.
भारत सरकारने कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन द्यावे व कांदा निर्यात करून बांगलादेशला सहकार्य करावे, असे बांगलादेश सरकारचे म्हणणं आहे. तर मित्रांनो, खरंच हे परिपत्रक बांगलादेश सरकारने काढले आहे का? हो मित्रांनो, काढलं आहे. याचा आपण हिंदीमध्ये जे ट्रान्सलेट होतं त्याचा मराठीमधून ट्रान्सलेट करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, वेळात वेळ काढून आज रविवार सुट्टी असतानाही आपल्यासाठी अपडेट घेऊन आलो. तर मित्रांनो, हे तुम्हाला माहिती योग्य वाटते का चुकीची वाटते याबद्दल कमेंट करा. भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.